जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, तसेच नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरद गावित यांच्यासहित गावित परिवाराने विश्व आदिवासी दिनानिमित्त नंदुरबार शहरातील कोरीट नाका परिसरात तसेच आहे सीबी पेट्रोल पंप परिसरात असलेल्या आदिवासी संघटनांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित राहून विश्व आदिवासी दिनाच्या गौरव दिनाच्या कार्यक्रमाच्या उत्साहात भर टाकली होती. जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध संघटनांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थिती लावली होती. या प्रसंगी आदिवासी समाजातील थोर क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्यासह वीर एकलव्य तसेच आदी क्रांतिकारकांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तसेच यावेळी आदिवासी समाजातील विविध कलाकृती व कलाकारांच्या कलागुणांचे कौतुक करून त्यांना सन्मानित केले. तर आदिवासी पारंपरिक नृत्यावर ठेका देखील धरल्याचे पाहायला मिळाले. यावेळी हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज बांधव या कार्यक्रमास उपस्थित होते. तर माजी आमदार शरद गावित यांनी व डॉक्टर हिना गावित तसेच सुप्रिया गावित यांनी विश्व आदिवासी गौरव दिनी आदिवासी बांधवांसमवेत नृत्याच्या तालावर ठेका धरून विश्व आदिवासी गौरव दिन साजरा केला. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अर्चना गावित तसेच राजश्री गावित, त्याचप्रमाणे बिरसा आदिवासी क्रांती दलाचे वीरेंद्र अहिरे आदी समाज बांधव व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.